तर तुम्ही कितीही मोठे ॲक्टर घ्या, तर काही करा, पुढे काही त्याचं फार बरं होत नाही. ह्या व्यवसायात खात्री देता येत नाही काय रिस्पॉन्स मिळेल, कसं चालेल. पण तेव्हा तर असं वाटलं होतं की आता मराठी रंगभूमी बंद होईल, संपेल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सुंदर मी होणार हे नाटक लवकरच तुमच्या भेटीस येत आहे आणि या निमित्ताने या नाटकाचे सर्वे सर्वा असे राजेश सर माझ्यासोबत आहे. कसे आहात
मी मस्त आलो.
सर? आता नवीन नाटक तुम्ही घेऊन येत आहे आणि पु.ल यांनी लिहिलेलं ते नाटक आहे, त्यांनी ते गाजवलेलं नाटक आहे आणि जेव्हा आपण असं नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येतो त्या कुठेतरी मनात भीती, दडपण सगळ्या गोष्टीच असतात.
जबाबदारीची जाणीव असते, भीती नसते. कारण <clears throat> कसं आहे, मुळात ती स्क्रिप्ट संहिता इतकी मजबूत असते, त्याच्यामुळे आमचं जवळजवळ आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त लढाई जिंकलेली असतेच. कारण संहिता फसली तर तुम्ही कितीही मोठे ॲक्टर घ्या, तर काही करा, पुढे काही त्याचं फार बरं होत नाही. पण संहिता जर मजबूत असेल, सशक्त असेल, तर मग पुढची कामं सोपी होतात. आणि त्याच्यामुळे आम्हाला पुढची कामं करायला तसं एका चांगल्या संहितेमुळे ऊर्जा आली, उत्साह वाढला, बळ मिळालं. आणि मुळात मी सर्वेसर्वा ह्या नाटकाचा नाही आहे. ह्या नाटकातले सर्वसर्वा जे कोणी असतील तर ते आमचे पु.ल. देशपांडे, जे आमचं श्रद्धास्थान आहेत, आमचं दैवत आहे, ते सर्वसर्व आहेत. त्यांच्या कुठेतरी इच्छेमुळे हे नाटक परत येत आहे. सुनीताबाईंच्या कुठेतरी इच्छामुळे त्यांच्या आत्मे कुठेतरी इकडे आजूबाजूला असतील आणि ते आम्हाला ऊर्जा देत आहेत, म्हणून आम्ही हे करू शकतो आहे.
येस, नक्कीच. पण याआधी फुलराणी तुम्ही केलेलं आणि आता हे नाटक. सो नाटक हे असं निवडताना काय असा थॉट ठेवता डोक्यात की आपण अशा धाटणीची नाटकं आजच्या जनरेशन समोर आणायला हवी?
नाही, मुळात कसं आहे ना, अशा पद्धतीची अशी जुनी अभिजात नाटकं, क्लासिक नाटकं, कलाकृती करायची संधी मिळण्याची आम्ही वाट बघत असतो. पण ते पुन्हा आमच्या हातात काही नसतं. निर्मात्याला ते वाटणं, एखाद्या निर्मात्याला अशी नाटकं आणावीशी वाटणं, हे त्यांचं क्रेडिट आहे, ते निर्मात्यांचं क्रेडिट आहे. कारण कुठलाही निर्माता खूप मोठा धोका पत्करत असतो. नाट्य इंडस्ट्रीत काय, सिनेमा इंडस्ट्रीत काय, की एखादी कलाकृती आणताना ह्या व्यवसायात खात्री देता येत नाही काय रिस्पॉन्स मिळेल, कसं चालेल. पण त्यांनासुद्धा त्यांचं एक स्वप्न असतं, त्यांचं पण एक ध्येय असतं. ध्येयवेडी लोकं आहेत, तीच नाटकं करतात, नाटकात रमतात. आणि असे ध्येयवेडे आमचे निर्माते आकाश भडसावळे आहेत, त्यांना साथीला आता करण देसाई, हे दोघंही तरुण आहेत. आणि आकाश भडसावळे तर अनेक वर्ष रंगभूमीवर वेगवेगळे प्रयोग करणारा निर्माता अभिनेता आहे. तर त्यांना हे नाटक करावंसं वाटलं आणि ते मला दिग्दर्शनासाठी द्यावंसं वाटलं, हे माझं भाग्य समजतो मी. आणि मग एखादी संधी अशी मिळाल्यावर मग आपण जीव तोडून काम करतो, मग तिथे कुठे मागे पुढे बघत नाही. कारण अशी करिअरमध्ये एखादी कलाकृती करायला मिळणं, तुमचं राहतं काय नंतर? तुमच्याकडे गाड्या किती होत्या, बंगले किती होत्या, तुम्ही कुठे कुठे जमिनी घेतल्यात ह्याची नोंद राहत नाही. तुमच्या नावावर कलाकृती काय लागल्या, तुम्ही काय केलं ह्याचीच नोंद राहते. आणि हे मी माझं भाग्य समजतो की मला सुदैवाने निर्माते मला अशा कलाकृतींसाठी गृहीत धरतात की हा करू शकेल, विश्वास दाखवतात. आणि त्यासाठी मी परमेश्वराचे, माझ्या जे कोणी माझे पूर्वज असतील किंवा सगळेच त्यांचे ऋणी आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून.
पण सर, आता जसं तुम्ही म्हणालात की तुमचं भाग्य आहे आणि तुम्ही हे नाटक करतात, पण यातील कलाकार हे देखील तुम्हाला तितकेच सपोर्ट करताय, काय सांगायला आवडेल?
नाही, मुळात इथे कसं झालं आहे की इथे जी टीम अख्खी आहे ती ना सगळी आम्ही आरेतुरेतली टीम आहे. आम्ही अगदी समवयस्क सगळे नसलो तरी इतकंही बुजुर्ग कोणी नाही. म्हणजे बाप्पा आमच्या सगळ्यात, बाप्पा जोशी सगळ्यात सिनियर आहेत, पण बाप्पा आमच्यात इतकं मिळून मिसळून सगळ्यांशी वागतो की आम्हाला असं वाटत नाही की अरे बापरे कुठल्या तरी ज्येष्ठ अभिनेत्याबरोबर, ज्येष्ठ आहेच तो अनुभवाने आणि वयाने सुद्धा. आणि पुन्हा तो एका मोठ्या दीर्घ आजारातून उठून परत येऊन सुद्धा तो इतक्या उत्साहाने काम करतोय ना, इतक्या शिस्तीत, वेळेच्या बाबतीत किती वेळा तालीम करायची लागली तरी तो थांबत नाही किंवा आता मी थांबतो रे, थकलो, किंवा मी जाऊ का, माझा सीन तसं नाही, तो बसून राहतो, मला सजेशन्स देतो, इतरांना सजेशन्स देतो. आणि त्याला मी सांगितलं, अरे तू तुझ्या सजेशन आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत, कारण तुझा इतक्या वर्षांचा अनुभव. आणि आम्ही सगळी टीम कुठेही कोणाचा इगो आड येत नाही. पहिली गोष्ट, कोणी कोणाला बिनधास्त सजेशन देत आणि हसत खेळत पु.ल. देशपांड्यांचं नाटक आहे ते पु.ल. देशपांड्यांच्या स्वभावाप्रमाणेच ते बसवलं गेलं पाहिजे आणि तसं सादर केलं गेलं पाहिजे आणि तसं ते बसवलं गेलं आहे. तांत्रिक बाजू पण उत्तम झाल्या आहेत. संदेश बेंद्रेचं अप्रतिम नेपथ्य आहे, मिलिंद जोशींचं संगीत, गीतं, नंतर मंगल केंकरेंची वेशभूषा, अथर्व गोखलेची प्रकाश योजना, आमची जाहिरात होणारा अक्षर शेडगे, म्हणजे बारीक इतकी लोक आहेत ना. खरं तर सांगू का की <clears throat> होतं काय की कलावंत जे समोर दिसतात लोकांच्या, त्यांना श्रेय मिळतं, पण त्यांचं असतंच, नाही असं नाही, पण त्यांच्या इतकंच किंवा त्यांच्यापेक्षा जास्त श्रेय जी माणसं दिसत नाहीत, पडद्यामागे असतात, ती एखादी कलाकृती मोठी करण्यासाठी जास्त हातभार लावत असतात, असं माझं मत आहे. त्या तो सगळा तो एक पाया रचतात आणि त्या पायावर कळस चढवतात हे अभिनेते अभिनेत्री. तो पाया रचणारी जी माणसं आहेत ना, त्यांच्यासाठी खरं तर मी जास्त, माझी एक आत्मीयता आहे किंवा त्यांना जास्त मानतो मी, आणि <clears throat> ते दिसतं. आणि ह्या नाटकात ती टीम म्हणून, एक सकारात्मक टीम म्हणून, आणि नाटक 3 अंकी नाटक आहे, कधी बसलं कधी उभं राहायला मला कळलं पण नाही, इतकी धमाल करत आम्ही तालमी केल्या.
हो, पण सर, पु.ल यांची लिखाणाची एक पद्धत आहे की ते खूप हसत खेळत असे छोटे चिमटे काढत एक गंभीर विषय सर्वांसमोर मांडतात. या नाटकात असा कौटुंबिक विषय आहे असं म्हणायला हरकत नसेल.
हां, नाही कौटुंबिक नाही, हा विषय खरं तर वैश्विक आहे. <clears throat> कुठल्याही कुटुंबात, जगाच्या कुटुंबात, सत्ताधाऱ्यांच्या आयुष्यात तुम्ही कुठल्याही स्तरावर बघितलं तरी हे सगळ्यांना वाटेल अरे ही आपलीच गोष्ट आहे, हे आपल्या राजकीय पक्षात पण हे असंच घडतं, हे माझ्या कंपनीत पण असंच घडतं, माझ्या एरियात पण असंच घडतं, माझ्या घरात पण असंच घडतं, माझ्या मनात पण असंच घडतं. आणि हे हसत खेळत चिमटे काढतच लिहिलेलं नाटक आहे, तसंच आहे.
पुलंची जी स्टाईल आहे, हसता हसता टचकन डोळ्यात पाणी आणणं, ते पण ह्या नाटकात आहे. म्हणजे पु.ल संपूर्णपणे पु.ल देशपांडे जे आहेत, त्यांचं लिखाण आहे, ते सगळं ह्या नाटकात आलेलं आहे. त्याच्यामुळे गंभीर नाटक आहे, सतत कपाळाला आठ्या घालून बघावं लागणार असं अजिबात नाही. दुसरी गोष्ट, आत्ताच्या यंग जनरेशनला आवडेल असं ह्या नाटकात खूप आहे. तरुण मुलांनी तर आत्ताच्या नवीन पिढीने ही अशी नाटकं बघायलाच पाहिजेत. एकतर मराठी भाषेसाठी, नाट्यकला काय होती पूर्वी हे जाणून घेण्यासाठी, आणि तुम्ही नाटक बघता तेव्हा तुम्ही प्रगल्भ होता मेंदूने, मनाने. त्याच्यामुळे मराठी नाटकं बघणं, नाटकं कुठलीही, पण मी आता मराठी करतो म्हणून मराठी नाटकं बघणं <clears throat> हे माणूस म्हणून प्रगल्भ होण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि मला वाटतं सुंदर मी होणारसारखी किंवा अजून बरीच नाटकं आहेत, ती नाटकं सगळ्यांनी येऊन बघायलाच पाहिजेत. आमचं हे नाटक 12 जूनला प्रबोध आपलं बालगंधर्व पुणे येथे 9 वाजता येतं आहे लोकांसमोर. नंतर मग यशवंत नाट्य मंदिर माटुंगा येथे प्रयोग आहेत, सलग प्रयोग आहेत. तर मला वाटतं या नाटकाला सर्वांनी यावं आणि एक 3 तास छान मस्त पुलमय होऊन जावं.
वा, खूप छान. पण सर, आता पुन्हा एकदा मराठी रंगभूमी ही सोन्याचे दिवस आले असं म्हणायला हरकत नाही. आत्ता किती छान वाटते खरं यावरून.
नाही, खूपच म्हणजे खरं सांगू का, मराठी रंगभूमीला जो इतिहास आहे, म्हणजे मराठी रंगभूमीवर मोठमोठी इतर भाषिक माणसंसुद्धा कौतुक उद्गार करतात. म्हणजे आमचे परेश रावल सर ते बोललेत किंवा बरीच लोकं ज्यांना मराठी रंगभूमीवर आदर आहे. आणि मध्ये करोनाचं जे संकट आलं, दुर्दैवी संकट आलं, तेव्हा तर असं वाटलं होतं की आता मराठी रंगभूमी बंद होईल, संपेल. पण तसं झालं नाही. उलट करोनानंतर मराठी रंगभूमीला ऊर्जितावस्था आली. प्रेक्षक घराबाहेर पडून नाटकं बघायला यायला लागले. आणि आज तर एका एका दिवशी 5-5 नाटकं हाऊसफुल होत आहेत, लागोपाठ हाऊसफुल प्रयोग होत आहेत. याचा अर्थ हा सुवर्णकाळ आला आहे पुन्हा असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता आमची जबाबदारी आहे की तो जो येणारा प्रेक्षक आहे त्यांना तसंच त्यांचा अपेक्षाभंग होणार नाही अशाच कलाकृती आम्हाला सतत सातत्याने द्याव्या लागतील. नाही तर पुन्हा ते म्हणतील अरे यार आम्ही येतो आणि पुन्हा काय कुठे करताय काय करताय. सो आमच्या सगळ्या रंगकर्मींची आता जबाबदारी वाढलेली आहे.
हो, नक्कीच वाटले. पण आता सुंदर मी होणार हे नाटक जर तुम्ही घेऊन येताय प्रेक्षकांच्या भेटीस, सो त्याच निमित्ताने प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल जाता जाता?
हेच सांगेन की अशी जी नाटकं आम्ही सगळी मंडळी, रंगकर्मी मंडळी, सगळे निर्माते, सगळे लेखक, सगळे दिग्दर्शक, अभिनेते, आम्ही <clears throat> नाटक करणारे आम्ही ध्येयवेडी माणसं असतो. इथे आम्हाला फायद्या तोट्याचा विचार करून आम्हाला किती पैसे मिळतील ह्याचा विचार न करता आम्ही याच्यात झोकून देऊन करतो. तुमची साथ लाभली तर अर्थातच आमचं पोटही याच्यावर आहे, बॅकस्टेजवरच्या कलाकारांचं पोट आहे, सगळ्यांचंच आहे, ते काय आम्ही नाकारत नाही. तर तुम्हीच येऊन जर नाटकं हाऊसफुल केलीत अशीच, तर अजून उत्तमोत्तम कलाकृती आम्ही तुमच्यासाठी आणू शकतो. आणि त्याच्यामुळे तुम्ही सुंदर मी होणार किंवा अजून सगळी जी नाटकं आहेत ती बघायला या आणि मराठी रंगभूमी जो समृद्ध मराठी रंगभूमी म्हटली जाते ती अजून समृद्ध कशी होईल यासाठी तुमचा हातभार लावा, हीच इच्छा आहे.
वा, thank you so much sir आणि संपूर्ण टीमसाठी all the best.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.